नमस्कार शेतकरी बांधवांनो, जी टोमॅटो लागवड झाली आहे, पण ह्या टोमॅटो लागवड झाल्यानंतर ना आपोआप ज्या आता हे तुम्ही ज्या पाठीमागे फळ दिसत हे निश्चितच आपोआप गळून जाते. म्हणजे काय कारण असेल की निश्चित हे फळ गळ होते, तर निश्चित या पाठीमागील न्यूट्रिशन मॅनेजमेंटसुद्धा असेल किंवा करपाभुरीचा प्रादुर्भावसुद्धा असेल, तर आपण छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. निश्चितच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, पहिलं पहिलं प्रामुख्याने जी कारणं आहेत ती आपण जाणून घेऊ, त्याचबरोबर त्याचं सोल्युशनसुद्धा बघूया. निश्चितच जे फळगळ होती तर काय कारण असेल, निश्चितच याच्या मागलं पहिलं कारण असेल तर न्यूट्रिशन मॅनेजमेंट. अर्थात पिकाला जे लागणारे कॅल्शियम आणि बोरॉनची जी गरज आहे ती जर उपलब्ध होत नसेल, मिळत नसेल तर निश्चितच या ठिकाणी सुद्धा फळगळ ही जास्त प्रमाणामध्ये होऊ शकते. दुसरा मुद्दा असा आहे की फंग फंगस अर्थात बुरशी, बुरशीच्या प्रादुर्भावाने सुद्धा फळगळ होऊ शकते. तर निश्चित या ठिकाणी लाल कोळी असेल किंवा भुरी आहे तर या भुरीने सुद्धा या ठिकाणी जर जास्त प्रमाणामध्ये जर शिरकाव केला असेल, शिरकाव जर जास्त प्रमाणात झाला असेल तर निश्चित सुद्धा पुन्हा एकदा या ठिकाणी फळगळ होऊ शकते. तर न्यूट्रिशन मॅनेजमेंट करताना फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला कॅल्शियम बोरॉन देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर भुरीची अवस्था असेल तर भुरीच्या अवस्थेमध्ये सुद्धा सॉईल ॲप्लिकेशनला सल्फर जाणं गरजेचं आहे, वरून भुरीचे स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर भुरीच्या स्प्रेसाठी निसोडियम असेल, लस्टर आहे, इंडेक्सियम पंचेचाळीस आहे, कॉन्टाप कॅप्टाप आहे, जे म्हणजे जे भुरीच्या स्प्रेसाठी जे चालणारे मोलिक्युल आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे. सल्फरचं ॲप्लिकेशन आपल्याला अधूनमधून कंटिन्यू पंधरा वीस दिवसांनी कंटिन्युटी ठेवायचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉन जे फ्लावरिंग स्टेजमध्ये असेल किंवा सेटिंगचा पिरियड असेल अधूनमधून देतोय, तर या सिच्युएशनला सुद्धा आपल्याला कॅल्शियम बोरॉन आपल्याला कंटिन्युटी ठेवायचं आहे. म्हणजे जी फळगळं जे होणार आहे, जे टोमॅटोचे फळगळ होते त्यासाठी आपल्याला निश्चितच हे दोन ॲप्लिकेशन आपल्याला करणं गरजेचं आहे. याच्यामुळेच आपला बराचसा फायदा होणार आहे. तर निश्चितच हे ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा आहे. अजून आवडली नसेल निश्चितच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही माहिती शेअर करू शकता किंवा सांगू शकता. आवडली असेल निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.